नमस्कार. तोरणमाळ झापी घाटात प्रवासी कार शंभर फूट खोल दरीत कोसळली. भीषण अपघातात चार ते पाच जण गंभीर जखमी. घाटात वळण रस्त्यावरती वाहनावरील नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात. तोरणमाळ झापी घाटात प्रवासी कार शंभर फूट खोल दरीत कोसळली. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या धडगाव तालुक्यातील तोरणमाळ परिसरात असलेल्या झापी गावाच्या घाटात मंगळवारी दुपारी अपघात घडला. नंदुरबार जिल्ह्यात मागील दोन आठवड्यापासून सातत्याने पाऊस होत आहे. त्यामुळे डोंगर भागात असलेले कच्चे रस्ते अधिकच खराब झाले असून यावरून वाहने चालवणे वाहन चालकांसाठी जिकरीचे होत आहे. यात घाट रस्त्यातून गाड्या चालवताना मोठी कसरत करावी लागते. सातपुड्यातील तोरणमाळ या पर्यटन स्थळाच्या जवळच झापी घाट आहे. या घाटात गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी जवळपास शंभर फूट खोल दरीत कोसळली. यामध्ये चार ते पाच प्रवासी जखमी झाले आहेत. सदरील अपघात आज दुपारी घडला असल्याची माहिती समोर आली आहे. दोन ते तीन दिवसापूर्वी देखील घाट रस्त्यातून ट्रक पलटी झाल्याची घटना घडली होती. यानंतर झापी गावाच्या घाटात प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनाचा भीषण अपघात झालेला आहे. घाटावरील तीव्र उतार आणि वळण रस्ता असल्याने या ठिकाणी चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने सदरील अपघात घडला असून घाट रस्ता असताना रस्त्याच्या बाजूला सुरक्षा कठडे नाहीत, तरी सदरील अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अपघाताची माहिती मिळताच बाजूच्या गावातील नागरिकांनी धाव घेत गाडीतील जखमींना बाहेर काढले. दरम्यान भरधाव वाहन शंभर फूट खोल दरीत कोसळल्याने वाहनाचा चुराडा झाला आहे. K ten news network, Nandurbar.